बाहेरच्या लोकांचं सोडून द्या, इथे आपलेच लोक आपल्यावर जळतात. Shri Swami Samarth life aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. ज्याप्रमाणे जीवनात प्रत्येक गोष्ट महत्त्वाची असते, त्याचप्रमाणे आणि त्यापैकी एक गोष्ट म्हणजे motivation. कधीकधी आपण कठीण परिस्थितीचा सामना करताना हतबल होऊन लगेच हार मानतो, पण अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला उत्साह निर्माण करणारे काही विचार कानावर पडले तर, किंवा आपल्या वाचनात काही उत्साहपूर्वक विचार आले तर? सिंह हे शिकार करण्याचे स्वप्न पाहत बसत नाही, तर ते जातात आणि शिकार करतात. तुम्ही हरला म्हणजे सर्व संपले असे नाही, तर संपेल तेव्हा जेव्हा तुम्ही माघार घ्याल. स्वतःला ओळखणे म्हणजे स्वतःला स्वतःमधील माहीत नसलेले सामर्थ्य माहिती होणं. कोणत्याही कामाला सुरुवात आजच करा. कधीकधी उद्याचा अर्थ केव्हाच नाही असा पण होतो. जेव्हा तुम्हाला थकल्यासारखे वाटेल तेव्हा प्रेरणा देणाऱ्या गोष्टी आठवा आणि जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास वाटणार नाही तेव्हा तुमच्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांना तुम्ही आठवा. यशस्वी लोक काम करत राहतात, ते चुकाही करतात, पण ते कुठलेही काम अर्ध्यावर सोडत नाही. भविष्याचा अंदाज लावण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ते भविष्य आपण स्वतः तयार करणे. जेव्हा तुम्ही स्वतःचे स्वप्न पूर्ण करायचे ठरवता तेव्हा रिकाम्या गोष्टींसाठी वेळ देऊ नका. बुद्धीने विचार करा, मनावर विश्वास ठेवा आणि तुम्हाला हवं असेल ते तुम्ही साध्य करा. हवं असलेलं मिळवण्यासाठी स्वतःमध्ये बदल करा किंवा आहात तसेच तुम्ही राहा. स्वप्न बघून चालत नाही, तर ते पूर्ण करण्यासाठी झोप पण उडाली पाहिजे. अपयश मिळेल म्हणून घाबरू नका, प्रयत्नांवर तुम्ही विश्वास ठेवा. येणाऱ्या आव्हानांवर मर्यादा घालू नका, तर स्वतःला असणाऱ्या मर्यादांना आव्हान द्या. कधीकधी प्रयत्न करत असताना तुम्हाला अपयशाची भीती वाटेल, पण तुम्ही घाबरू नका. तुम्ही जिंकाल किंवा शिकाल. तुमच्यात असणाऱ्या क्षमतेपेक्षा तुमची ध्येय कधीच कमी असायला नको. हरिणच्या मतानुसार सिंह कधीच झोपत नाही, म्हणून हरिण सदैव सतर्क असते. तुम्ही जेथे असाल तेथून सुरुवात करा. तुमच्याजवळ जे असेल त्याचा तुम्ही वापर करा आणि ते करा जे तुम्हाला जमतं. आपण किती समोर आलो आहोत फक्त यासाठीच मागे वळून पहा.
संकटांना घाबरून मागे फिरायचे की धैर्याने त्यांना सामोरे जायचे हा निर्णय तुमचा आहे. साधी सरळ दिसणारी माणसं मूर्ख नसतात, ते फक्त हाच विचार करतात की समोर दिसणारी माणसं चांगल्या मनाची आहेत की नाही. जे तुमच्या क्षमतांवर टीका करतात ते चुकीचे आहेत हे तुम्ही नेहमी सिद्ध करा. अयशस्वी झाल्यानंतर एखादंच स्वप्न अपूर्ण राहते, मात्र मनात येणाऱ्या शंका तुमची खूप सारी स्वप्न कायमची नष्ट करतात. यश मिळवण्यासाठी मार्ग शोधा, ते न मिळवण्यासाठी कारणे नाही. सर्वात चांगला नजारा एखादं शिखर चढल्यानंतरच दिसतो. आपण तेव्हाच हरणार जेव्हा आपण प्रयत्न करणे सोडणार. प्रत्येक अंत हा कशाचे तरी सुरुवात नक्कीच असतोच. यशस्वी लोक जन्माला येत नसतात, तर ते स्वतःला यशस्वी बनवतात. एक दिवस मी नक्की म्हणेल, मला जे हवं होतं ते मी मिळवलं आहे. स्वतःचा रस्ता तुम्ही स्वतःच तयार करा. कोणतेही काम मनापासून करा किंवा ते काम करूच नका. अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसाचा स्वभाव. ते जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत याची त्यांना कल्पनाच नसते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.